साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेतील गवळी गल्ली येथे अज्ञात व्यक्तीकडून दुचाकी पेटवली, वाहन जळून खाक. मिरज शहरातील गुरुवार पेठेतील गवळी गल्ली येथे मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडलेल्या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. गजानन दत्तू कबाडे यांच्या मालकीची एच एफ डिलक्स दुचाकी एम एच दहा बी क्यू सत्त्याण्णव सतरा अज्ञात व्यक्तीने पेट्रोल टाकून पेटवून दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.
कबाडी यांनी ही दुचाकी आपल्या घरासमोर नेहमीप्रमाणे पार्क केली होती. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या लहान भावाला घराच्या खिडकीतून धूर येत असल्याची जाणीव झाली. तातडीनं दरवाजा उघडून बाहेर पाहिल्यावर दुचाकीने पेट घेतल्याचं दिसून आलं. घरच्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत गाडी पूर्णतः जळून खाक झाली होती. घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. या कृत्यामागे नेमकं कोण आहे आणि यामागचं कारण काय हे स्पष्ट होणं अद्याप बाकी आहे. या घटनेने शहरात सुरक्षेच्या प्रश्नावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.